आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागातून लाडक्या देवाभाऊंना बहिणींनी पाठविल्या राख्या. डांग सौंदाणे, नऊ ऑगस्ट आदिवासी दिन व योगायोगाने रक्षाबंधन देखील याच दिवशी येत आहे. याचे औचित्य साधून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागातील केळझर या पाड्यावर आदिवासी लाडक्या भगिनी एकत्र येत आमदार यांच्या हस्ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भाजपाचे बेटी बचाव बेटी पढाव सेल जिल्हाध्यक्षा सुवर्णा सोपान सोनवणे यांच्या माध्यमातून राखी पाठवण्यात आल्या आहेत. या निमित्ताने बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, भाजपा तालुका अध्यक्ष शरद भामरे, उपाध्यक्ष मनीषा पगार, उपाध्यक्ष मनोज सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य सोमनाथ सूर्यवंशी, केळझरचे सरपंच अनिल बागुल, सदस्य रोहित बहिरम, राधा दळवी, उपसरपंच दिनेश देशमुख, कैलास ठाकरे, काशीनाथ ठाकरे, गुलाब कोल्हे, किसन गवळी, सागर देशमुख यांची केळझर ग्रामस्थ व आदिवासी लाडक्या बहिणींनी आदिवासी वाद्य संबळ या वाद्यावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी असंख्य आदिवासी बांधव भगिनी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.